या टाईपचं टॅली सॉफ्टवेअर दिसेल पहा डेस्कटॉपवर. तुम्हाला त्याला डबल क्लिक करून ओपन करायचं आहे. जसं मी करतो त्या टाईपचंच तुम्ही करायचं आहे. पहा, आपण असा विचार करतोय बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत. ओके, जर तुम्हाला माझं शिकवणं समजत असेल तर मी थोडं फास्ट शिकवेल. ओके, तुम्हाला जसं सॉफ्टवेअर ओपन झालं तसं ह्या टाईपचा विंडो दिसेल तुम्हाला. एज्युकेशनल मोडमध्ये तुम्हाला जायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर सर तुम्हाला ह्या टाईपचा विंडो दिसेल. तुम्हाला सर्वात वरी क्रिएट कंपनी म्हणून ऑप्शन आहे पहा इथं. तर या क्रिएट कंपनीवर गेल्याच्या नंतर तुम्हाला एक नवीन कंपनी बनवायची आहे, कारण की आपण आताच सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलंय त्यामुळं कंपनी बनलेली नसेल. मी इथं एक कंपनी बनवतोय, Ganesh Jain co.ltd. Okay, तर ही कंपनी इथं बनवली पहा. मेलिंग नेम तेच ठेवा, एंटर केल्यानं जो येईल तोच तुम्हाला फक्त एंटर करायचा आहे. मी इथं ॲड्रेस टाकतोय पहा, बी किंवा इथं मी B Perfect Institute, Jamrun Road, opposite Varad Hospital, Buldhana. Okay, मी आहो संभाजीनगरला, तरी पण तुम्हाला बुलढाण्याची सर्व इथं ॲड्रेस टाकलेला आहे, तुम्ही असंच टाका. ओके, इथं एंटर करायचं आहे पहा सर. आता हे फॉर्म भरल्यासारखं इझी आहे. स्टेट आहे महाराष्ट्र, तो ऑब्व्हियसली आपण महाराष्ट्रच टाकणार किंवा तुम्ही ज्या स्टेटचे आहे ते टाकायचं.
तर इथं पिनकोड टाकायचा आहे तुम्हाला, मी इथला टाकतोय 431001. टेलिफोन नंबर टाकायचा आहे तुम्हाला, जर तुमचा टेलिफोन नंबर ज्या कंपनीमध्ये आपण वर्क करणार आहोत त्या कंपनीचा. मोबाईल नंबर टाकायचा आहे, ज्याला कंपनीचे जे काही लिगल टर्म्स असतील, बिल असतील, त्याच्यावर हा मोबाईल नंबर प्रिंट होईल, त्यामुळे जे कंपनीशी रिलेटेडच मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. फॅक्स नंबर म्हणजेच तुमचा टेलिफोन नंबरच हा फॅक्स नंबर असतो. ईमेल ID टाकायची आहे, मी माझा ईमेल ID इथं टाकतोय पहा, आणि वेबसाईट सुद्धा कंपनीची तुम्हाला टाकायची आहे. ओके, ही एवढी माहिती कंपनीची टाकायची आहे. त्यानंतर एंटर एंटर करून तुम्हाला फायनान्शियल इयर 1 एप्रिल टू 31 मार्च पर्यंत फायनान्शियल इयर आपला असतं, त्यामुळे इथं 1 एप्रिल 1 एप्रिल दिलेला आहे, हे दोन्ही टाकायचं आणि एंटर एंटर करायचं. ओके, याच्याच काही डिटेल्स लेक्चर आपण समोर घेणार आहोत, पण हे कंपनी क्रिएट आपण केलंय पहा. कंपनी क्रिएट केल्याच्या नंतर तुम्हाला ह्या टाईपचा मेसेज येईल. इथं फक्त एक बटन दाबायचं आहे, कंट्रोल ए म्हणजे सेव्ह. कंट्रोल ए प्रेस केला तर पहा सेव्ह झाला.